सर्वप्रथम सर्वांना लाल सलाम. मी या व्हिडिओच्या माध्यमातून शालेय पोषण आहार कर्मचारी ज्या आहेत त्यांना आव्हान करू इच्छिते की येत्या पाच तारखेला आपलं मोठं जन आंदोलन आझाद मैदान येथे आहे. तर सी I T संघटनेच्या वतीने आपण वारंवार लढे देतो, वारंवार वाढही करून मिळवलेली आहे. परंतु आता जे हजार रुपयाची वाढ शा राज्य शासनाने वाढवून दिली ती फक्त कागदावरच आहे. या शासनाने फक्त पानं पुसायचे कामं, तोंडाला पानं पुसायचे कामं केलेलं आहे. हजार रुपयाची वाढ फक्त केली आहे, परंतु त्याचा जी आरही काढला नाही आणि त्या आहार कर्मचाऱ्यांच्या खात्यावरही ते पैसे वर्ग केले नाही. तर एकीकडे जर लाड लाडली बहीण योजना यांनी सुरू केली आहे आणि एकीकडे ज्या योजना कर्मचारी अगदी हातावर पोट घेऊन शासनाला मदत करत आहे, म्हणजे मुलांचं कुपोषण पूर्ण कुपोषण दूर करण्याचं काम या शालेय पोषण आहार कर्मचारी करत आहे. तरी पण आजची महागाई बघता यांना अडीच हजार रुपयामध्ये जर घर चालवाय घर खर्च भागवायचा असेल तर तो भागवणं अशक्य आहे. खरं तर महागाई बघितली तर गॅसचे भाव गगनाला भिडलेत, डाळी असेल, तेल असेल, खाद्यतेल असेल, पेट्रोल असेल, या सर्व गोष्टी इतक्या महाग करून ठेवल्या आहेत की स्वतः जगायची सुद्धा अशा शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांनी सोडून दिली आहे. तर शासनाला एवढीच विनंती आहे की त्यांनी यांचा जी आर लवकरात लवकर काढावा. जसं इतर राज्यामध्ये अठरा हजार रुपये, काही ठिकाणी साडेनऊ हजार, काही ठिकाणी दहा हजार रुपये देतात, तर मग महाराष्ट्रामध्ये अडीच हजार रुपये मानधन का? तर आम्हाला याचं उत्तर पाहिजे. येत्या पाच सप्टेंबरला आम्ही शासनाला आमचा आवाज, आक्रोश व्यक्त करणार आहोत. तर शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांनी या अनुषंगाने सर्वांनी आझाद मैदान येथे यावे ही मी विनंती करते. C I T U जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र janbhumi न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.